येतो परत.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
गणपती विसर्जन घेतोय.
सूप नाही घेतलं? पावसाचं सूप तसंच घेतात, थैलीत नाही भरत.
नको.
थांब थांब.
विठ्ठला बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठला बरवा, तो माधव बरवा. रूप
सुख झाले ओ साजनी.
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो काना कुंजावाना, मुरली वाजवितो काना कुंजावाना. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी.
तुझ्यासाठी राहिले उपवास.
येतो परत. परत ये, परत.
गजानना ओ गजानना सांभाळे आपुल्या भक्त जना. बोला बोला हरी की,
बोला बोला गजानन
तर फायनली आता आम्ही इथे आलेलो आहे. म्हणजे मस्त भजन वगैरे झालं, आरती वगैरे झाली आणि आता गणपतीला विसर्जन करणार नदीमध्ये.
आरती पण केली.
ती एन्जॉय खरंच खूप छान मजा आली. पाऊस पण आलाय आता आणि जशी एन्जॉय करतो ते तुम्ही अगदी शेवटपर्यंत बघत राहा. Kokan आणि गणेशोत्सव हे नातं म्हणजे खूप वेगळंच आहे.
कधी ना तुटणार ना आता.
नक्कीच म्हणजे जे कोकणातले नसतील त्यांनी नक्कीच मला मेसेज करा, माझ्यासोबत पुढच्या वर्षी गावी या.
आणि आता
आणि
हा तुम्हाला बसमध्ये बसवून पूर्ण तुमच्यासाठी प्रॉपर ST करेल आणि तुम्हाला घेऊन येईल.
आमचा बाप्पा बघा, आमचा बाप्पा.
पुढच्या वर्षी माईकची व्यवस्था करा.
या लवकर ये, या लवकर ये, का लवकर ये, ट्रेन पकडायची आहे.
हे काय टाकते?
तुमची.
मग टाकते काय?
टाकती रे बाप्पा, त्यांनी ऑलरेडी ओली केलेली.
हा, मग ठीक आहे, इथे इथे पुढे नको.
वहिनी, फोटो काढा आमचा.
पाण्यात पुढे जास्त.
अनुचा मोबाईल आहे ना?
इथे इथे तिला नका नेऊ जास्त.
ए, दोन एका, तिसरा एका. ए, दोन एका, सावकाश सावकाश.
तर फायनली आमचं Visarjan वगैरे करून झालं आहे आणि सगळे पाण्यात मस्ती वगैरे केली, खूप मजा केली.
आताच आम्ही पूर्ण चार थराची सलामी दिली आहे प्रॉपर.
हा, दहीहंडीचे थर पण लावले आम्ही आणि आमच्या शकुनी पण बघा पावसात मध्ये. तेच भाऊ आणि सगळे पब्लिक गावातली. आणि जो मजा आली की नाही? मजा आली की नाही?
मजा आली बाय खूप.
शकू. आणि भाऊ,
Vlog कसा वाटला आमच्या गावच्या विसर्जनचा नक्की सांगा. जर कोण चॅनलवर नवीन असेल तर भाई सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब विसरू नका.
मला पण सबस्क्राईब करा, याला पण सबस्क्राईब.